नमस्कार मैत्रिणींनो, आज मी इथे बघा मुळ्याचे पराठे बनवत आहे आणि ते कसे बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर बघा इथे मी 2 मुळे किसून घेतलेले आहेत आणि त्याचं थोडंसं असं पाणी निचरून दुसऱ्या एका मोठ्या भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे. बघा असं थोडासा मोकळा करून घ्यायचा आहे तो मुळ्याचा किस. त्यानंतर याच्यामध्ये ना बघा हे लसूण आणि आलं थोडंसं कुटून घेतलेलं आहे. तर हे कुटलेलं आलं लसूण घालून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा बारीक चिरलेला कांदा आहे, एक मोठा कांदा, तो घालून घ्यायचा आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर पण मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आणि यामध्ये ना आता आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. तर बघा त्यामध्ये मी प्रथम हळद घातली आहे अर्धा पाऊण चमचा. त्यानंतर ना आपल्याला याच्यामध्ये धना पावडर घालून घ्यायची आहे. तर इथे मी 1 चमचा धना पावडर घातलेली आहे. धना पावडर घालून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये 2 चमचे लाल तिखट घालायचे आहे. तर लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कारण कुणाला तिखट कसं पाहिजे. त्यानंतर 1 चमचा गोडा मसाला घातलेला आहे. आणि यानंतर याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार. तर जवळजवळ इथे मी 1.5 ते 2 चमचे मीठ घालून घेतले. त्यानंतर 1 चमचा जिरं घालून घेतले. तर तुम्ही इथे जिऱ्याची पावडर पण घालू शकता बरं का. त्यानंतर आपल्याला हे सर्व मसाले मुळा, कांदा आणि कोथिंबीरमध्ये पूर्णतः असे मिक्स करून घ्यायचे, म्हणजे सर्व मसाले जेणेकरून त्या मुळ्याला लागले पाहिजे असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा इथे आपलं सर्व आता मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये ना मी गव्हाचं पीठ घालून घेते आहे. तर बघा इथे गव्हाचं पीठ आपल्याला असं आहे त्याचं काही प्रमाण नाही आहे, तर ते जेवढं आपलं ते जे सारण झालं आहे त्यामध्ये बसल तेवढं आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. तर बघा मी अगोदर इथे 3 ते 4 वाट्या गव्हाचं पीठ घातलं आहे, छोटी वाटी आहे. आणि त्यानंतर 2 चमचे इथे बेसन पीठ आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर बघा 2 चमचे बेसन पीठ घालते आहे मी. आणि त्यानंतर आपल्याला 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे मोहनासाठी, म्हणजे त्याने असे थोडेसे नरम आणि मस्त लागतात पराठे. आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे आता आपल्याला. आणि मिक्स करत करत आपल्याला याचं एक ज्याप्रमाणे आपण कणिक मळतो त्या पद्धतीने एक असा गोळा मळून घ्यायचा आहे. आणि जर पीठ लागलं वरतून गव्हाचं तर घालायचं आहे बरं का, कारण आपण म्हणजे जे मुळं असतं त्याला ते मीठ मसाल्याने थोडंसं पाणी सुटतं.
त्यामुळे ना त्याच्यामध्ये मावल इतपत आपल्याला पीठ घालायचं आहे. म्हणजे जसं जसं आपण पीठ मळत जाऊ तसं तसं वरतून लागलं तर आपल्याला थोडं थोडं त्यामध्ये ॲड करत जायचं आहे आणि एक पिठाचा असा मस्त गोळा बनवून घ्यायचा आहे. तर बघा असं आणि व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे मुळ्यामध्ये जेवढं बसेल मावेल तेवढं गव्हाचं पीठ आपल्याला घ्यायचं आहे आणि 2च चमचे आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने मी इथे गोळा आपला हा मळून घेतला आहे. त्यानंतर अर्धासा चमचा तेल घालायचं आहे थोडंसं आणि वरतून आपल्या त्या पिठाच्या गोळ्याला लावून घ्यायचं आहे आणि लगेचच लाटून घ्यायचे आहेत मैत्रिणींना आपल्याला पराठे, कारण ते जर ठेवलं मुरायला तर त्याला पाणी सुटतं आणि पीठ हे सैल होतं. त्यामुळे आपण लगेच आता पराठे लाटून घेणार आहे. त्यासाठी मी गॅसवरती तवा ठेवला आहे गरम होण्यासाठी आणि लगेचच आपल्याला पराठे लाटायचे आहेत. तर बघा इथे मी एक छोटासा गोळा घेतलेला आहे आणि आता पराठे आपल्याला फुलक्यांप्रमाणे लाटून घ्यायचे आहेत. काही इथे घडीची वगैरे पोळी करतो तसं काही करायचं नाही आहे. आपल्याला साधाच गोळा करून आणि कोरड्या पिठामध्ये बुडवूनच पराठा लाटायचा आहे आपल्याला, कारण हे पिठाला पाणी सुटतं मुळ्याला, त्याच्यामुळं हे पीठ ओलं असतं जास्त, तर त्याच्यामुळे कोरडं पीठ लावूनच आपल्याला या पद्धतीने पराठा लाटून घ्यायचा आहे. तर मी इथे असं किचन कट्ट्यावरच लाटून घेते आहे, कारण ते पोलपाटला लटकतं लवकर, म्हणून मी असं किचन कट्ट्यावर लाटून घेते आहे. आणि एकसारखं लाटून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जर साईडने थोडाफार चिरला ना तर तुम्ही एखाद्या झाकणाच्या साहाय्याने असं कट करू शकता गोल आकारामध्ये, जर तुम्हाला तसं व्यवस्थित गोल पाहिजे असेल तर, किंवा या पद्धतीने जरी ठेवला तरी चालेल. थोडंसं पीठ लावूनच असं आपल्याला व्यवस्थित असा पराठा लाटून घ्यायचा आहे. उलट सुलट करत आणि व्यवस्थित सर्व बाजूनी एकसारखा आपल्याला पराठा इथे लाटून घ्यायचा आहे. तर बघा माझा इथे पराठा आता लाटून झालेला आहे. आपण तव्यावर याला भाजून घेऊ आता. तर तवाही व्यवस्थित असा गरम झालेला आहे बघा. तर मी आता इथे पराठा घालून घेतला आहे आणि त्यावरती आपल्याला असं तेल सोडून घ्यायचं आहे. तुम्हाला जर तुपामध्ये भाजलेले आवडत असतील तर तुम्ही तूपही घालू शकता बरं का. मी इथे दोन्ही साईडने उलटपालट करून व्यवस्थित तेल लावून पराठा हा व्यवस्थित असा शेकून घेणार आहे. असं उचटणीच्या साहाय्याने असं थोडंसं दाबून दाबून व्यवस्थित सर्व बाजूने सारखा आपल्याला पराठा शेकून घ्यायचा आहे. तर बघा इथे खूप सुंदर असा पराठा झालेला आहे. कलरही छान आलेला आहे आणि चविष्टही खूप होतो. नक्की ट्राय करा. बघा इथे एक पराठा आपला लाटून झालेला आहे. तर आता मी दुसराही पराठा तुम्हाला इथे लाटून दाखवते.
तर याच पद्धतीने आता मी सर्व पराठे लाटून घेणार आहे. मुळ्याचे पराठे खूप छान होतात. लहान मुलं किंवा मोठी माणसंसुद्धा मुळा खायला नको म्हणतात, लहान मुलांना मुळा आवडत नाही. त्यामुळे तुम्ही असं पराठ्यामध्ये घालून त्यांना ही म्हणजे ही भाजी त्यांच्या पोटात जाऊ शकते. म्हणजे ते कसं सर्व भाज्या खाल्ल्या गेल्या पाहिजे, त्यामुळे आपण असा मुळ्याचा पराठा लहान मुलांना करून देऊ शकतो किंवा डब्याला वगैरे देऊ शकतो, नाश्त्याला करू शकतो किंवा मोठी पण माणसं खात नाही ना, कुणाला मुळा आवडत नसतो, त्यामुळे तर तुम्ही या पद्धतीने केला तर ते नक्कीच खातील, कारण छान टेस्टी होतात, खमंग होतात, मस्त लागतात. तर या पद्धतीने बघा मी आता इथे दुसराही पराठा लाटून घेतलेला आहे आणि आता आपल्याला दुसराही पराठा तव्यावर व्यवस्थित शेकून घ्यायचा आहे. बघा तवा व्यवस्थित आपल्याला तापून घ्यायचा आहे, म्हणजे ना पराठा कडक नाही होत. आणि असं तेल सोडून आपल्याला दोन्ही साईडने पराठा शेकून घ्यायचा आहे. बघा कलरही खूप छान आलेला आहे त्याला आणि खरंच चवदार पण होतात बरं का मैत्रिणींनो. तर नक्की ट्राय करा, मला कमेंटमध्ये सांगा कसा झाला आहे आपला पराठा. तर बघा या पद्धतीने असा आता उचटणीने असं दाबून दाबून दोन्ही साईडने व्यवस्थित आपल्याला पराठा शेकून घ्यायचा आहे. बघा त्याचा भाजतानाच एवढा छान सुगंध येतो ना, खूप भारी वाटतं ते. तर आमच्याकडे पण असं मुळा कुणी खात नाही मुलं वगैरे आमची, तर मी असं पराठा मुळ्याचा करून देते त्यांना, त्यानिमित्ताने मुळ्याची भाजी पोटामध्ये जाते. तर बघा या पद्धतीने आता आपल्याला असं उलटपालट करून दोन्ही साईडने व्यवस्थित पराठा शेकून घ्यायचा आहे बघा. आणि तेल पण दोन्ही साईडने आपल्याला असं पराठ्याला लावून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने आता आपली हे पराठे मी सर्व करून घेणार आहे. बघा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि आत्तापर्यंत खरंच ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे ना त्यांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. तर बघा इथे आता आपला हा पराठा पण भाजून झालेला आहे. आता आपण एका ताटामध्ये सर्व करू. तर सर्व करतानाही ना तुम्ही टोमॅटो केचप बरोबर किंवा कुठल्याही लोणच्याबरोबर, हिरव्या चटणीबरोबर, पुदिन्याच्या तुम्ही सर्व करू शकता. तर इथे मी टोमॅटोची चटणी आणि आपलं हे बघा कारल्याचं लोणचं आहे, ही टोमॅटोची चटणी आहे आणि हे कारल्याचं लोणचं आहे. तर कारल्याच्या लोणच्याचा व्हिडिओ आहे, तर नक्की जाऊन बघा. आणि हा पण व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी मी नक्कीच आशा बाळगते. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.